जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
साकेगावला निवेदन दिलं, काय सांगाल?
साकेगाव ग्रामपंचायत हद्दीमधील जलजीवन मिशन अंतर्गत जो भुसावळ शहरातील वाढीव वस्ती आहे, यामध्ये स्वामी विहार असेल, भाग्यश्री विहार असेल, नारायण नगर असेल, अयोध्यानगर असेल, KNPN नगर असेल, या सर्व वाढीव वस्तीमध्ये सन्माननीय नामदार आपले जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पाणीपुरवठा मंत्री सन्माननीय गुलाबरावजी पाटील यांच्या माध्यमातून गेल्या 3 ते 4 वर्षापूर्वी 8 कोटी रुपये खर्च करून इथे जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, नंतर HDP line आणि डिस्ट्रीब्युशन लाईन, पाईपलाईन अशा प्रकारचं पूर्ण नियोजन पाण्याचं या लोकांना पाणी मिळावं यासाठी केलेलं होतं. परंतु गेल्या वर्षभरापासून तिथे संपूर्ण पाईपलाईनचे कामं झालेली आहे, पाण्याची टाकी बांधून झालेली आहे. आपले भुसावळ तालुक्याचे आमदार आणि वस्त्रोद्योग मंत्री माननीय संजय भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नातून तिथे साकेगावपर्यंत, साकेगावला 3 वाजेपर्यंत पाणी देण्याचं ठरलं. त्यानंतर उरलेला जो वाढीव वस्ती आहे यामध्ये 3 वाजेनंतर या वाढीव वस्तीच्या टाकी भरण्यासाठी पाणी देण्याचं संजू भाऊंनी MIDCच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. परंतु गेल्या 3-4 महिन्यापासून जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याने अजूनही पाणी सोडण्याचं नियोजन न केल्यामुळे आणि ग्रामपंचायत साकेगाव यांनी सुद्धा कुठलंच नियोजन न केल्यामुळे या भागातील जे नागरिक आहे ते आजही पाण्यापासून वंचित आहे. त्यामुळे कालच आम्ही एक नगरसेवक, माजी नगरसेवक या नात्याने साकेगाव ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना निवेदन दिलेलं आहे की येत्या 10 तारखेपर्यंत या वाढीव वस्तीच्या भागातील लोकांना नियमित व सुरळीत पाणी पुरवठा करण्यात यावा. साकेगावच्या लोकांनाही पाणी पुरवठा व्हायला पाहिजे आणि या वाढीव वस्तीतील लोकांना सुद्धा पाणी पुरवठा व्हायला पाहिजे, असं नियोजन करावं. आणि 10 तारखेपर्यंत कॉन्ट्रॅक्टरने ज्या छोट्या मोठ्या त्रुट्या असतील पाईपलाईनमध्ये, बुश लावण्याचे प्रकार असतील किंवा लिकेजचे प्रकार असतील, ते ह्या 4 दिवसात 8 दिवसाच्या आत त्यांनी ते पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे आणि 10 तारखेपर्यंत ह्या लोकांना नियमित व सुरळीत पाणी पुरवठा करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. अन्यथा येत्या 11 तारखेला मी ग्रामपंचायतीसमोर उपोषणाला बसणार आहे आणि सन्माननीय जे मंत्री आपले संजूभाऊ सावकारे आणि गुलाबरावजी पाटील यांच्याशी सुद्धा चर्चा करून जो संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे याला सुद्धा बोलवून त्याला समज देण्यासाठी मी पालकमंत्र्यांना विनंती करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.